कमी साहित्यात कमी वेळेत अगदी चमचमीत अशी ही लाल भोपळ्याची भाजी झालेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटेल इतकी चमचमीत अशी ही भाजी झालेली होती. तर लाल भोपळ्याची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग आता या भाजीसाठी आपल्याला साहित्य काय लागतं ते बघूया. तर लाल भोपळा घेतलेला आहे पाव किलो, त्याच्यावरची साल काढून अशा प्रकारे मध्यम आकाराच्या फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा नाही घातला तरी चालेल किंवा थोडासा वापरला तरी चालेल. इथं मी एक वापरलेला आहे मध्यम आकाराचा. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या एकत्र जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाजी मध्यम तिखट अशी होते. आता इथं भाजी बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी आणि वरती थोडंसं मी तेल घातलेलं आहे. भाजी आपली जास्त नाही, पाव किलोच भोपळ्याची भाजी आहे. तर तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो लहान चमचा, त्याने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे फुलल्यानंतर लगेच मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्याच्यानंतर मी इथं कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर मी गॅसची आस वाढवलेली आहे आणि मोठ्या आचेवरती कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत अशा प्रकारे परतत राहायचा आहे. थोडा वेळ मी कांदा मोठ्या आचेवरतीच परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर परत एकदा अशा प्रकारे हे मिक्स करत राहायचं आहे. कांदा थोडासा भाजून झालेला आहे. आणखी थोडा वेळ आपण याला भाजून घेऊया. तर परत थोडा वेळ मी असंच हे भाजून घेतलेलं आहे. तर कांद्याचा हलका असा रंग बदललेला दिसत आहे. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. खूप जास्तही कांदा आपल्याला भाजून घ्यायचा नाही. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये मिरची आणि लसणाचं वाटण घातलेलं आहे. हे वाटण घातल्यानंतर परत अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे.
लसूण आणि मिरचीचं वाटण एक 15 ते 20 सेकंद परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी आता भोपळा घातलेला आहे. भोपळा घातल्यानंतर परत मी गॅसची आच मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती एक 2 ते 3 मिनटं फोडणीमध्ये अशा प्रकारे भोपळा चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा अशा प्रकारे परतून घेतला की भाजीला खूप छान चव येते. तर हा भोपळा असू दे किंवा हिरवा भोपळा असू दे, अशा प्रकारे फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला खूप छान टेस्ट येते. तर एक 2 ते 3 मिनटं मी हा भोपळा चांगला परतून घेतलेला आहे. भोपळा 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यामुळे थोडासा मऊ झालेला आहे, पण तो अजून चांगला शिजलेला नाही. तर मी आता परत गॅसची आच मध्यम केलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. चवीनुसार बारीक मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण 3 चमचे घातलेलं आहे. नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे घातलेला आहे. आता हे मिक्स न करता याच्यावरती असंच ताट झाकून ठेवायचं. एक 2 मिनटं आपण याला असंच वाफवून घेऊया. 2 मिनिटानंतर कढईवरचं ताट काढलेलं आहे आणि परत व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक अर्धा मिनिट याला मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर याच्यावरती परत आपण ताट झाकूया आणि आता भोपळा शिजेपर्यंत जवळजवळ 4 ते 5 मिनटं मी याला असंच झाकून ठेवलेलं होतं. तर हा भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजला जातो. मध्यम आचेवरती गॅस ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. ताट काढल्यानंतर सुद्धा 1 मिनिटभर अशा प्रकारे हे मिक्स करत राहायचं आहे. अगदी खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. भोपळा शिजलेला आहे, अगदी मऊ असा भोपळा शिजलेला आहे. खूप जास्त ही गाळ करायचा नाही, नाहीतर भोपळ्याच्या भाजीची चव जाते. तर भाजी तयार झालेली आहे. तर शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक 5 ते 10 सेकंद असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर खमंग अशी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, मस्त होते भाजी, करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.